नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालयाचा अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे. आपण तर अभ्यास सुरू केला आहे, परंतु मित्रांनो काही विद्यार्थ्यांवर खरंच खूप अन्याय होत आहे या भरतीमध्ये, तर त्या रिलेटेडच हे अपडेट मित्रांनो आजचा आहे आणि लवकरच हा अन्याय दूर होईल. जाण्या अगोदर अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती म्हणजे मित्रांनो, आपण तर अभ्यास सुरू केला, आपल्याला वाटतं की या चाळणी परीक्षेमध्ये कुठेही न अडखळता मला ही चाळणी परीक्षा पार करायची, कारण आपल्याला माहिती मित्रांनो चाळणी परीक्षा पार केल्यानंतर पुढे कोणताही असा मेजर अडथळा बिलकुल पण नाही, जे की जाहिरातीमध्ये पण या ठिकाणी सविस्तर दिलेलं आहे. एकदा का 30 मार्काची चाळणी परीक्षा पार केली की पुढे मित्रांनो मुलाखत आणि स्वच्छता चापल्यता चाचणी म्हणजे ते कॉमन गुण दिले जाणार आहेत मित्रांनो. त्यामुळे आपल्याला ही चाळणी परीक्षा महत्त्वाची आहे. लिपिक टंकलेखकसाठी सुद्धा ही चाळणी परीक्षा महत्त्वाची आहे, कारण पुढे जर आपण बघितलं टायपिंग टेस्ट आहे आणि मुलाखत आहे, त्यांच्यासाठी 100 गुण आहेत आणि जे शिपाई भरतीसाठी त्यांना फक्त 50 गुणांचे मित्रांनो हे टोटल प्रोसेस असणार आहे. 50 गुणामध्ये जर तुम्ही जास्तीत जास्त मार्क घेतले की तुमची जिल्हा न्यायालयाची शिपाई हमाल ही जी काय भरती आहे ती फिक्स झाली, परमनंट झाली असं आपण या ठिकाणी म्हणत आहोत. जे सगळ्यात जास्त निर्णायक आहे तर चाळणी परीक्षा आहे, कारण बाकीकडे सगळीकडे ॲव्हरेज मार्क तुम्हाला मिळणार, यामध्ये कोणताही डाऊट नाही. मग आता या ठिकाणी आपण ही चाळणी परीक्षा जर तुम्हाला परिपूर्ण सहज पद्धतीने पार करायची असेल तर यामध्ये अगदी डिटेलमध्ये मित्रांनो ई बुक दिलेलं आहे, 8000 प्रश्नाचं संभाव्य प्रश्न. ही परीक्षा TCS घेणार आहे, त्यामुळे TCSचे 4000 प्रश्न दिलेत, म्हणजे टोटल 12000 प्रश्न झाले. यामध्ये TCSचे GK, Marathi व्याकरण, इंग्रजी व्याकरण याचे सविस्तर व्हिडिओ स्पष्टीकरण दिलेलं आहे. सोबतच टेस्ट सिरीज, कारण ही ऑनलाईन परीक्षा आहे TCS तर्फे, त्यामुळे ऑनलाईन आपल्याला सराव करणं गरजेचं आहे मित्रांनो. भरपूर सरावासाठी 150 ऑनलाईन टेस्ट तुम्हाला दिलेले आहेत. व्हिडिओ लेक्चर, यामध्ये व्याकरण हा घटक आहे, तर व्याकरण या घटकाचा मित्रांनो तुम्हाला दोन्ही पण दिले आहेत, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, अगदी बेसिकपासून हाय लेवलपर्यंत हे परिपूर्ण तुम्हाला काय केले व्हिडिओ लेक्चर दिलेले आहे. त्यामुळे तुम्हाला ई बुक आहे, टेस्ट सिरीज आहे, व्हिडिओ लेक्चर आहे. याच्या पलीकडे मित्रांनो आपल्याला चाळणी परीक्षेमध्ये अडथळा कोणताही असणार नाही. त्यामुळं एवढं जर मार्गदर्शक तुमच्याकडे असेल तर तुम्ही चाळणी परीक्षेतून सहज क्रॅक करू शकता, एवढा विश्वास यामधून मी तुम्हाला देऊ शकतो. आणि याची किंमत खूप कमी ठेवली, फक्त 215 रुपये. यामध्ये तुम्हाला मित्रांनो हे सर्व भेटणार आहे. तर ज्या पण विद्यार्थ्यांनी अजून घेतलं नसेल नक्की घ्या मित्रांनो. 7248930176 नंबरला 215 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून पाठवलं की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंटचा ॲक्सेस दिला जाईल. अजून जर काही माहिती पाहिजे असेल या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. तर आपण कशा पद्धतीने प्रश्न येणार आहेत हे जर पाहिलं नसेल त्याची पण व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, एकदा पाहून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करायला अंदाज येईल की नेमकी प्रश्न येतात कशा पद्धतीने. तर या ठिकाणी बघू शकता सकाळ या वृत्तपत्रामध्ये मित्रांनो ही न्यूज आलेली आहे जिल्हा न्यायालय भरतीबाबत कोणाकोणावरती अन्याय होत आहे ते पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं 5793 पदांसाठी भरती होणार आहे, त्याच्या 7 पट विद्यार्थी घेतले जाणार आहेत मित्रांनो. हे तुम्हाला अगोदरच सांगितलं, 40,000 विद्यार्थ्यांचे सिलेक्शन चाळणी परीक्षेतून पुढे होणार आहे, हे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तर बघा 5793 पदांसाठी भरती होणार आहे. तर बघा या ठिकाणी सविस्तर माहिती दिलेली आहे. जिल्हा न्यायालयातील विविध पदांसाठी निघालेल्या जाहिरात श्रेणी 3च्या पदभरतीत EWS उमेदवारांना संधी नसल्याने नाराजीचा सूर उमटत आहे. आता असं का, तर आपण फॉर्म भरताना आपल्याला जाणवलं असेल मित्रांनो, आता बरेच विद्यार्थी मला सुद्धा कॉन्टॅक्ट करतात, मी TCSला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करतो, तुम्हाला नंबर देतो, पण होतं काय की TCS कॉलच उचलत नाही. तासन तास जरी ती रिंग वाजत राहिली तरी पण मित्रांनो ते कॉल उचलायचं नाव घेत नाही. त्यामुळं या ठिकाणी शेवटी वर्तमानपत्रामध्ये न्यूज आल्यामुळे ही आता मुद्दा हायलाईट झालेला आहे. बघा कास्ट अँड कॅटेगरी यामध्ये जर बघितलं तर SC आहे, ST आहे. त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितली तर या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे जसं की VJA म्हणजे NTA आहे, NTB आहे, NTC आहे, NTD आहे, त्यानंतर SBC category आहे, OBC category आहे आणि ओपन. तर एवढ्याच कॅटेगरी मित्रांनो यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. बाकी यामध्ये जर बघितलं EWS जे उमेदवार आहेत ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे तर त्यांना यामध्ये सवलत दिलेली नाही. आणि फॉर्म भरायला खूप कमी मुदत दिलेली आहे, 18 तारीखच लास्ट दिले मित्रांनो. त्यामुळे आता शेवटचे 5च दिवस राहिलेले आहेत. तर विद्यार्थ्यांची मागणी की आता तरी सुधारित जाहिरात काढून EWS उमेदवारांना संधी द्यावी अशी मागणी होत आहे. म्हणजे डेट तर वाढेल मित्रांनो, मला तर 99% असं वाटतं की नक्कीच याची डेट वाढेल, परंतु लवकर वाढावी, कोणत्याही विद्यार्थ्यांना मनस्ताप न होता डेट वाढावी. सोबतच जे EWS कॅन्डिडेटला फॉर्म भरायचा ऑप्शन आहे, ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे EWSची, तर त्यांना संधी जरूर भेटली पाहिजे. भरती साधीसुधी भरती नाही मित्रांनो, कारण बऱ्याच प्रतीक्षेनंतर अशी भरती होत आहे. त्यामुळे ऑनलाईन फॉर्म भरण्याची विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे, त्यामुळे तुम्ही पण हलगर्जी बिलकुल करू नका. अभ्यास आज करू उद्या करू, आत्ता लगेचच ताबडतोब अभ्यासाला काय करायची सुरुवात करायची आहे. आणि आपलं मार्गदर्शक तुमच्याकडे आहेच मित्रांनो, त्यामुळे त्याचा तुम्ही ताण घेऊ नका. एकदम डिटेल टू the point सर्व तुम्हाला वन टाईम सर्व तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. फक्त अभ्यास करत राहा, जोरदार अभ्यास करत राहा, कारण या ठिकाणी स्पर्धासुद्धा तशीच असणार आहे. कारण या ठिकाणी बऱ्याच दिवसातून एवढी मोठी भरती न्यायालयामध्ये आलेली आहे. आता न्यायालयाने जर या ठिकाणी असं जर केलं येडापणा, तर बाकीच्यांकडून काय अपेक्षा करावी असाच प्रश्न पडतो. कारण न्यायालयाने मित्रांनो अगदी प्रत्येक जणाचं हित जपलं पाहिजे, ठीक आहे. कारण ही अपेक्षा आपण न्यायालयाकडून करू शकतो. न्यायालयाने जर अशा चुका केल्या, परंतु ही न्यायालय घेत नाही, हे TCS कडे दिलेलं आहे, परंतु थोडं ऑब्झर्वेशन न्यायालयाने ठेवायला पाहिजे आणि आता तर नक्कीच यामध्ये सुधारणा करायला पाहिजे आहे. कारण विद्यार्थी काय होतात मित्रांनो, अभ्यासावरती लक्ष लागत नाही, विद्यार्थी काय होतात गोंधळून जातात. ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे, सर्टिफिकेट कोण काढू शकतं तर ज्यांच्याकडे 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे असे EWSमध्ये उमेदवार जात असतात. मग त्यांच्याकडे सर्टिफिकेट असून देखील त्यांना जर आरक्षणाचा त्या लाभ घेता येत नसेल, ओके, तर त्यांच्याकडे गोंधळून जाण्याशिवाय दुसरा पर्याय नसतो आणि सतत मग कॉल करणं, डिस्टर्ब होणं, तर यामुळे मित्रांनो त्यांचं अभ्यासामध्ये पण लक्ष लागत नाही. तर लवकरात लवकर न्यायालयानेसुद्धा यामध्ये हस्तक्षेप करेल अशी आपण अपेक्षा करूया. TCS लवकरच यावरती तोडगा काढेल अशी आपण अपेक्षा करूया. EWS उमेदवारांना सुद्धा लवकरच संधी देईल अशी आपण अपेक्षा करूया आणि हे होईल. आत्तापर्यंतच्या स्पर्धा परीक्षेच्या अनुभवावरून मला वाटतं की 99% याची लास्ट डेट पण वाढेल आणि नक्कीच EWSला संधीसुद्धा भेटेल. बाकी आपण जर फॉर्म भरला असेल तर आता फक्त एकच आपला विचार असतो मित्रांनो की निवड होण्यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे, निवड होण्यासाठी 100% काय करायचं आहे. आणि जर मित्रांनो मला एकाच ठिकाणी हे सर्व उपलब्ध करून घ्यायचं असेल तर नक्की फी वाढण्याच्या अगोदर आपल्याकडे उपलब्ध करा, कारण लवकरच ही 215 फीसुद्धा आपण वाढवत आहे. तर त्याच्या अगोदर 7248930176 नंबरला 215 फोनपे किंवा गुगल पे करून पाठवा. तात्काळ तुम्हाला हे संपूर्ण मार्गदर्शक उपलब्ध करून दिलं जाईल. E book, test series, video lecture, TCS PYQ, GK, Marathi, इंग्रजी व्याकरण यांचे व्हिडिओ स्पष्टीकरण, व्याकरण या घटकाचा सविस्तर कन्सेप्टसह व्हिडिओ लेक्चर, 150 ऑनलाईन टेस्ट आहेत मित्रांनो, 8000 प्रश्न आहेत संभाव्य, 4000 TCSचे PYQ प्रश्न आहेत. म्हणजे एवढं जर केलं तर मला नाही वाटत चाळणी परीक्षेमधून कोणी अडकू शकतं. व्हिडिओ माहिती पण वाटला असेल एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.